6 महिन्यांपूर्वी अरुणकाका जगताप यांचं वयाच्या 67व्या वर्षी निधन होतं आणि आज म्हणजे 6 महिन्यांनंतर राहुरी नगर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार शिवाजीराव कर्डिले यांचेही वयाच्या 67व्या वर्षी निधन होतं. नगर शहरातील राजकारणामध्ये जर राजकारण कुणी करावं आणि राजकारणातील बादशाह जर कुणाला म्हणायचं असेल तर ते शिवाजीराव कर्डिलेंना म्हणायचं. शेतकऱ्यांचा नेता म्हणून शिवाजी कर्डिलेंचा उदय झाला. दूध विक्रीपासून सुरुवात झाली. शिवाजीराव कर्डिले हे एक नम्र स्वभावाचे होते असं सुद्धा बोललं जातं. कारण माहितीये का? जसा जसा त्यांचा आमदारकीचा अनुभव वाढत गेला तसा तसा शिवाजीराव कर्डिले यांचा ओरा आणि स्वभाव बदलत गेला. नगर राजकारणामध्ये कोतकर, जगताप, कर्डिले या तिघांचंही नाव घ्यावंच लागायचं आणि अशामध्ये आज शिवाजीराव कर्डिले यांचं निधन झाल्यामुळे राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघावर तर शोककळा पसरलीच पसरली आहे, मात्र सगळे राजकीय समीकरणं सुद्धा बदलली आहेत. राजकारण आज बाजूला ठेवूयात, पण शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रवासाबाबत बोलूयात. राहुरी मतदारसंघातील भाजपाचे आमदार आणि नेते शिवाजीराव कर्डिले यांचे आज पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं निधन झालं. साईदीप हॉस्पिटलमध्ये त्यांना आणण्यात आलं होतं. वयाच्या 67व्या वर्षी शिवाजीराव कर्डिले यांनी आपला अखेरचा श्वास घेतला. त्यामुळे त्यांच्या समर्थकांना मोठा धक्का बसला असून जिल्ह्यासह राज्यभरामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हानगर या गावातील कर्डिले यांचा राजकीय प्रवास थक्क करणारा. दूध उत्पादक शेतकरी, गावात सरपंच, आमदार, राज्यमंत्री असा त्यांचा प्रवास. अहिल्यानगर जिल्ह्यातील अन्य राजकीय मंडळींसोबत सोयरीक करून जिल्ह्यातील सोयऱ्या धायऱ्यांच्या राजकारणामध्ये शिवाजी कर्डिले यांनी आपलं स्थान भक्कम केलं होतं. कर्डिले यांचा सुरुवातीला दुधाचा व्यवसाय होता. दूध विकण्यासाठी ते नगर शहरात येत. मात्र नेतृत्व आणि संघटन कौशल्य असल्यानं तेव्हापासूनच त्यांना राजकारणाचे वेध लागले होते. एक एक पायरी चढत गेले. सरपंच पदापासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या शिवाजी कर्डिले यांनी पुढे आमदारकी आणि मंत्रिपदापर्यंतही मजल मारली. नगर तालुका विधानसभा मतदारसंघ असताना शिवाजी कर्डिले यांनी सुरुवातीला अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि निवडून आले. त्यानंतर राहुरी विधानसभा मतदारसंघ झाल्यानंतर ते तिथून निवडून आले. 2014 मध्ये राहुरीमधून निवडणूक लढवली तेव्हा त्यांच्या प्रचाराला पंतप्रधान नरेंद्र मोदी आले होते. 201 मध्ये मात्र त्यांचा पराभव झाला. 2024च्या निवडणुकीत ते पुन्हा विजयी झाले. अपक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपा असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला. त्यांनी अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून निवडणूकही लढवली होती. नगर आणि पाथर्डी तालुक्यासोबतच जिल्ह्याच्या राजकारणातही त्यांचा दबदबा होता. आमदार शिवाजी भानुदास कर्डिले हे अहिल्यानगरचे राष्ट्रवादी आमदार संग्राम जगताप यांचे सासरे होते. काही महिन्यांपूर्वीच त्यांच्यावर मणक्याची शस्त्रक्रिया झाली होती. शस्त्रक्रियेनंतर त्यांनी प्रकृती सुधारणा झाल्यावर पुन्हा जनतेच्या सेवेसाठी आपलं कार्य सुरू केलं होतं.
दरम्यान विविध आरोपांमुळे आणि गुन्हे दाखल झाल्याने शिवाजी कर्डिले हे अनेकदा वादातही सापडले होते. मात्र दांडगा जनसंपर्क आणि सतत लोकांमध्ये मिसळण्याची आवड यामुळे त्यांनी जिल्ह्यातील आपलं राजकीय वर्चस्व कायम ठेवलं. मागील काही वर्षांपासून त्यांना आजारपणाने ग्रासलं होतं. नुकतेच ते एका आजारातून बरे झाले होते. मात्र आज पहाटे त्यांना अस्वस्थ वाटू लागल्यानं रुग्णालयात दाखल करण्यात आलं, परंतु तिथे डॉक्टरांनी तपासून त्यांना मृत घोषित केलं. कर्डिले यांच्या निधनाने राहुरी मतदारसंघासह जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली. विशेष म्हणजे कालच शिवाजीराव कर्डिले यांनी शिर्डीमध्ये सुरू असलेल्या पंडित प्रदीपजी मिश्रा यांची भेट घेतली होती, त्यांचे आशीर्वाद घेतले होते आणि कालच्या नंतर आज पहाटे त्यांचं निधन झालं. दरम्यान जर शिवाजी कर्डिले यांचा राजकीय जनसंपर्क बघितला तर शिवाजी कर्डिले यांनी प्रत्येक प्रकारचं राजकारण केलंय आणि म्हणून राजकारणातील बादशाह म्हणून सुद्धा त्यांना पाहायला जायचं. अरुणकाका जगताप, शिवाजीराव कर्डिले आणि भानुदास कोतकर हे तिघेच अहिल्यानगर जिल्ह्यातील आणि विशेषतः शहरातील जिल्ह्यातील राजकारणाचे मुख्य सूत्रधार असायचे असं बोललं जायचं. शिवाजी कर्डिले यांच्या पश्चात अक्षय कर्डिले हे त्या मतदारसंघातील धुरा सांभाळताना दिसत होते. 11 महिन्यांपूर्वी विधानसभा निवडणुका झाल्या तेव्हापासूनच शिवाजी कर्डिले कधी कुठे दिसायचे तर कधी कुठे नसायचे आणि तेव्हापासूनच मतदारसंघामध्ये माहिती भेटली होती की शिवाजी कर्डिले हे आजारी आहेत. मात्र त्यांच्या जागी अक्षय कर्डिले यांनी त्यांची कमी भरून काढण्याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. जिथे शिवाजी कर्डिलेंची कमी असायची तिथे अक्षय कर्डिले उपस्थित दिसायचे. प्रश्न किती सुटले, किती प्रश्नांपर्यंत पोहोचले यापेक्षा आपल्या वडिलांची जागा घेण्यासाठी अक्षय कर्डिले पुढे आले आणि त्यांनी ती जागा घेतली सुद्धा. आता पुढच्या काही 5-6 महिन्यामध्ये पोटनिवडणुका लागतील आणि त्यामध्ये अक्षय कर्डिले हे उमेदवार म्हणून समोर दिसतील. अशा सगळ्या गोष्टी समोर असताना शिवाजीराव कर्डिले यांची कमी मतदारसंघात भरून काढता येणार नाहीये. मात्र पाहण्यासारखं असणार आहे की पुढचे राजकीय समीकरणे कुठून कशी बदलतायत. तुम्हाला काय वाटतंय, शिवाजी कर्डिले यांच्या पक्षात अक्षय कर्डिले यांना त्यांची जागा घेणं जमलं? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. शिवाजी कर्डिले, अरुणकाका जगताप दोघांनीही वयाच्या 67व्या वर्षीच अखेरचा श्वास घेतलाय. संग्राम जगताप यांनी अरुणकाकांच्या पश्चात मतदारसंघ एकाकी लढवला असं दिसून येत होतं. मात्र संग्राम जगताप यांचा भक्कम आधार म्हणून सुद्धा शिवाजी कर्डिलेंकडे पाहिलं जात होतं. आता तो आधार दोघांकडूनही म्हणजे संग्राम जगताप आणि अक्षय कर्डिले दोघांचाही गेलाय. आता पाहण्यासारखं असणार आहे की नगरचं राजकारण काही वेगळ्या दिशेने बदलतंय की जसं सुरू होतं तसंच राहतंय. या सगळ्या घडामोडींकडे तुम्ही कसं पाहता? शिवाजी कर्डिले यांच्यासोबतचा तुमचा काही वैयक्तिक अनुभव होता का? तो अनुभव आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.